हाय हॅलो नमस्कार, मी शीतल माझ्या टू फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. चला, मी आज घेवडा करणार आहे आणि मुगाच्या डाळीचं वरण करणार आहे. घेवडा स्वच्छ धुवून घेते, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पहिला भाजून घ्यायचा घेवडा. घेवडा असू दे, गवारी असू दे, छानपैकी भाजून घ्यायचं. आता जरासं डाग पडलं पाहिजे, करपूसपर्यंत नाही भाजायचं. सकाळी माझ्या चपाती भाकरी झालेली आहे. मुलं चहा चपाती खाऊन नाश्ता करून कामाला गेलेले आहेत. मिस्टर पण कामाला गेलेले आहेत. मिस्टरना भाकरी खायची होती म्हणून भाकरी दोन टाकलेली आहे. घेवडा लवकर भाजावून जरासं तेल घालायचं म्हणजे लवकर भाजलं जातं. घेवड्यातलं पाणी सगळं काढलं ना, घेवडा छानपैकी भाजतो. हो, घेवडा छान भाजलेला आहे. जरा तेल घातलं ना छानपैकी भाजतो घेवडा. असे डाग पडले पाहिजे, जरासे डाग पडले पाहिजे म्हणजे छानपैकी भाजले जातात. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. दोन चमचे तेल घ्यायचं, कढई गरमच आहे. यामध्ये कांदा आणि टोमॅटो घालायचं. कांदा आणि टोमॅटो छानपैकी भाजून घ्यायचा. मीठ आताच घालूया कारण की कांदा आणि टोमॅटो खूप छान भाजलं जातं. चवीपुरतं मीठ घालणार आहे. मीठ घालायचं म्हणजे टोमॅटो आणि कांदा छानपैकी भाजला जातो. कांदा आणि टोमॅटो छानपैकी भाजलेला आहे. यामध्ये लसूण आणि कोथिंबीर चेचलेली घालायची. छानपैकी भाजून घ्यायचं मसाला. गॅस बारीक करायचा. आता यामध्ये जगभराचे मसाले घालायचे, म्हणजे तुम्हाला जे आवडते ते मसाले घालायचे. यामध्ये धना पावडर, जिरा पावडर पण घालू शकता. कांदा लसूण चटणी चवीपुरतं, म्हणजे हळद, हिंग, किचन किंग मसाला. छानपैकी मसाला सगळा भाजून घ्यायचा. तेल सुटूसपर्यंत. तेल सुटलेलं आहे. यामध्ये घेवडा आपण जो भाजलेला आहे तो घालायचा. तो छानपैकी मिक्स करून घ्यायचं. घेवडा कवळा आहे, छान आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही, किचकिच होते. याच्यावर झाकून ठेवायचं आणि बारीक गॅस करून शिजवून घ्यायचं. वरण करून घेऊया.
गॅस चालू केलाय, पातेलं पण ठेवलेलं आहे. पातेलं गरम झालेलं आहे. यामध्ये तेल घालायचं दोन चमचे. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये जिरं मोहरीची फोडणी द्यायची. मी वरणामध्ये कांदा घालत असते, कांदा आणि टोमॅटो घालणार आहे. गॅस मोठा करायचा आणि छानपैकी कांदा आणि टोमॅटो भाजून घ्यायचा. यामध्ये कढीपत्ता घालायचा. नाही घातला तर सुद्धा खूप छान मुगाचं वरण होते, म्हणजे मुगाच्या डाळीचं. छानपैकी भाजून घ्यायचं. मी मुगाची डाळ भिजवलेली पण नाहीये, धुवून नुसता घेणार आहे. घट्टमूट नको आहे मला, एकदम पातळ पाहिजे आहे, म्हणून मी थोडंसंच घेतलेलं आहे. बघा, चवीपुरतं मीठ घालूया, म्हणजे कांदा आणि टोमॅटो छानपैकी भाजतील. कढीपत्ता देशी असल्यामुळे वास खूप छान येतो. काय भिजवायची गरज नाहीये, धुवून नुसता घेतली तर सुद्धा चालते. कांदा टोमॅटो चांगलं भाजलेला आहे. लसूण आणि कोथिंबीर सेपरेट घालायची. छानपैकी भाजून घ्यायचं लसूण आणि कोथिंबीर. यामध्ये हळद, हिंग छानपैकी भाजून घ्यायचं. मुगाची डाळ घालायची. हे खलबत्ता धुवून घेतलेलं पाणी आहे, पाण्यात मी भिजत घातलेलं नाही आहे. मुगाचं वरण इतकं छान लागतं ते ना, मस्त लागतं. तुरीच्या डाळीपेक्षाही मुगाचं डाळीचं वरण खूप छान लागतं. यात आता पाणी घालायचं, जेवढं तुम्हाला आवडेल ते पाणी घालायचं. पित्तालाही त्रास होत नाही मुगाच्या डाळीचं वरण केलं तर, खूप छान लागते, नक्की करून बघा. अधूनमधून असं घेवडा बघायचा. जर तुम्ही मुगाचं डाळीचं वरण केला नसेल तर नक्की करून बघा. एक वाटीभरच भात लावणार आहे.
आता वरणावर झाकायचं नाही, कारण की अजून उकळी यायची आहे त्याला. एक उकळी आली की नाही मग त्यावर प्लेट झाकायची, बारीक गॅस करून शिजवून घ्यायचं. आता जर तुम्ही ठेवला तर ती वतू जाऊ शकते. अजिबात प्लेट आता ठेवायची नाही, उकळी आणून द्यायची. घेवडा शिजत आल्यावरच मी शेंगदाण्याचे कूट घालत असते. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तुम्ही यात अख्खे शेंगदाणे सुद्धा घालू शकता, ते पण खूप छान लागतात. म्हणजे आवडत असलं तर घाला. ghevdhyachi bhaji तर झालेली आहे, गॅस बंद करते. झालेला आहे घेवडा. गॅस बारीक करायचा. बघा अशी वतू जाऊ शकते, त्यामुळं प्लेट झाकायची नाही. आता याच्यावर प्लेट झाकू शकते. गॅस बारीक केलेला आहे. चला आता शिजू देऊया. वरण झालेलं आहे. मुगाचं वरण लगेच शिजतं, त्याला काही जास्त वेळ लागत नाही. चला गॅस बंद करूया. तर भाजी झालेली आहे घेवड्याची. चला गॅस बंद केलेला आहे, वरण झालेलं आहे, ghevdhyachi bhaji पण झालेली आहे. चला आता इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना. बाय.